नेपाळमध्ये देवदर्शनासाठी एका लक्झरी बसद्वारे जात असलेल्या वरणगावातील भाविकांच्या बसला अपघात झाला. ही बस थेट नदीत कोसळली. या बसमध्ये तब्बल चौवेचाळीस जण होते, त्यापैकी एकवीस जण दगावले आहे तर तेवीस जण गंभीर जखमी आहे. जखमींना घटनास्थळावरून तातडीने हेलिकॉप्टरच्या साहाय्याने काठमांडू रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हा अपघात शुक्रवारी सकाळी घडला असून सायंकाळी सहा वाजेपर्यंत या जखमींवर काठमांडू येथे उपचार सुरू असल्याची माहिती yawal शहरातील याच देवदर्शनासाठी निघालेले भाविक किशोर राणे यांनी दिली आहे. नेपाळमध्ये शुक्रवारी सकाळी उत्तर प्रदेशच्या पासिंगच्या एका बस क्रमांक यू पी त्रेपन्न एफ टी शहात्तर तेवीसला अपघात झाला. पोखरा येथून काठमांडू येथे ही बस जात होती. दरम्यान भरधाव जात असलेल्या या बसला अपघात होऊन ही बस थेट नदीत कोसळली. या बसमध्ये चौवेचाळीस जण होते, यातील तब्बल एकवीस जणांचा मृत्यू झाला आहे तर तेवीस जण गंभीर जखमी आहे. तातडीने अपघाताची माहिती मिळताच काठमांडू येथील बचाव कार्याचे पथक त्या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी तातडीने रेस्क्यू ऑपरेशन हाती घेऊन जखमींना दरीतून आणि नदीतून बाहेर काढले. तर हेलिकॉप्टरच्या साहाय्याने या जखमींना तातडीने काठमांडू रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सायंकाळी सहा वाजेपर्यंत त्यांच्यावर उपचार सुरूच होते. तर या अपघातामध्ये एकवीस जण दगावल्याची माहिती yawal शहरातील रहिवासी तथा सध्या काठमांडू देवदर्शनावर घटनास्थळावर हजर असलेले किशोर देवराम राणे यांनी दिली आहे. या माहितीत सुहास प्रभाकर राणे, सरला सुहास राणे, निलिमा सुनील धांडे, तुळशीराम बुधो तायडे, मंगला विलास राणे, सुधाकर बळीराम जावडे, रोहिणी सुधाकर जावडे, सागर कडू जावडे, भारती प्रकाश जावडे, संदीप राजाराम सरोदे, पल्लवी संदीप सरोदे, गणेश पांडुरंग भारंबे, सुलभा पांडुरंग भारंबे, मिनल गणेश भारंबे, परी गणेश भारंबे, निलिमा चंद्रकांत जावडे, पंकज भागवत भंगाळे, अनिता अविनाश पाटील, मुर्तुजा खान, प्रमोद पाटील, निलिमा भिरूड अशी नावं त्यांनी दिली आहे. एकूणच या नावांमध्ये अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधावा असे आवाहन देखील yawal शहरातील रहिवासी तथा काठमांडू येथे घटनास्थळावर हजर असलेले किशोर देवराम राणे यांनी दिली आहे.